तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर लहुजी वस्ताद साळवे जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण dadu, दीदी, नन्ना व वाईफ सर्वजण चाललो आहे जयंतीला संगमवाडी पुणे येथे. तर आमचं आवरून झालेलं आहे dadu, दीदी, नन्नाचं, बघू शकता तुम्ही.
लहुजी वस्तादच्या जयंतीला.
बघू शकता dadu, नन्ना, दीदी, मिसेस. नन्ना बघा किती क्यूट दिसतोय, हसतो नन्ना. dadu, dadu काय <laughs> दीदी, चला बाय. तर आलेलो आहे मित्रांनो आम्ही जयंतीला, बघू शकता तुम्ही.
लेकरं मात्र शिकवली.
हे बघू शकता मित्रांनो, लहुजी स्मारकचा आराखडा तुमच्या सोबत आहे.
हा हा लेकरं कशी शिकली?
दीदी, दाद्या, नन्ना, असं होणार आहे स्मारक आणि लहुजी वस्ताद साळवेंचं.
नवरा तुझा तलवार.
हे बघा दीदी, दाद्या, नन्ना. हे बघा शकता मित्रांनो, शुभम तुपसुंदरे हे पण रक्तदान करत आहे आणि दौंडचे मित्र भेटलेले दौंड शहरामधले.
गेला तो नाट, गेला गेला तो
बघू नन्ना.
आज आमचा लग्न खाट म्हणून
हे बघू शकता मित्रांनो, लहुजी स्मारक, लहुजी समाधी. हे बघा मित्रांनो, लहुजी स्मारक.
असं हात जोडा की जरा.
इकडे बघ. हे बघा मित्रांनो, बघू शकता दाद्या आणि दीदी मस्ती चाललेली आहे नन्नाची. दीदी नाचायला लागले.
तीच आहे आणि मागाचीच साथ सदा त्यांना मोठी ग, मागाचीच साथ आहे त्यांना. हा, हा. तुम्हा लहुजींचे उपकार लय कोटी कोटी ग. आपल्या लहुजींचे उपकार आहे. आमचे आदरणीय दिलीप भाऊ कांबळे माझे बंधू आहेत आणि समाजाचं नाक आहे, पण लहुजींच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्यांना शून्यातून विश्व निर्माण केलं. आणि म्हणून सांगायचं की लहुजींचा आशीर्वाद कोटी कोटी ग, लहुजींचा आशीर्वाद कोटी कोटी ग, आणि मागाचीच साथ तुम्हाला मोठी ग.
मित्रांनो, जयंती झाली आहे, आता आम्ही निघलेलो आहे परत.
मला माहिती आहे हा, तुमचे कुठलाच मोठा अधिकारी चालू शकत नाही
बघूया dadu दीदी कोणांना.
लढाई लढली, त्यांचा नक्कीच विजय झाला.
हे बघा स्मारक कसं चाललंय, स्मारकाचं काम.